रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार नारायण राणे आता थोड्या वेळामध्येच आपला उमेदवारी अर्ज रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करणार आहेत. त्यांचा उमेदवारी दाखल करण्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यातून सुद्धा जवळपास वीस हजारहून अधिक जनसमुदाय जो इथं लोटलेला आहे. आपण आता आहोत मारुती मंदिर येथे आणि बघितलं आपण तर मारुती मंदिरच्या इथेच छत्रपतींच्या पुतळ्याला राणे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला जाईल आणि त्यानंतर इथून मोठ्या जनसमुदायाच्या रॅलीमध्ये राणे जे आहेत ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करायला इथून मार्गक्रमण करतील. आपल्यासोबत आहेत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट रणजित देसाई. रणजितजी, काय सांगाल? बघितलं तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाचशेहून अधिक गाड्यांचा ताफा जो आहे तो राणेंच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दाखल झाला. आपण स्वतः इथं हजर आहात, काय सांगाल?
सन्माननीय राणेसाहेब हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून महायुतीच्या वतीने इथे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि आज सकाळपासूनच सिंधुदुर्गातील कार्यकर्त्यांचा ओघ हा रत्नागिरी दिशेने सुरू झालेला आहे. साधारण आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून या ठिकाणी बाराशे ते पंधराशे गाड्या आणि टेम्पो ट्रॅव्हलर्समधून कार्यकर्ते स्वखर्चाने या ठिकाणी राणेसाहेबांचा अर्ज भरण्याकरता मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण एकंदरीत पाहत असाल, इकडचा माहोल पाहत असाल, इकडचं वातावरण पाहत असाल तर संपूर्ण इकडे भाजपमय आणि आमच्या महायुतीमय वातावरण झालेलं आहे. सन्मान राणेसाहेब थोड्या वेळात या ठिकाणी हजर होतील आणि किमान पस्तीस ते चाळीस हजाराच्या संख्येच्या उपस्थितीत आम्ही हा राणेसाहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत.
काय सांगाल? बघितलं तर केवळ संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नाही, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुती एकवटलेली दिसते, त्याचसोबत नारी शक्ती सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे आता दिसून येते. काय सांगाल?
निश्चितपणेच हा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यामध्ये महिलांची संख्या जास्ती आहे, लक्षणीय आहे पुरुष मतदारांपेक्षा. आणि आज जर का आपण या ठिकाणी देखील पाहत असाल तर या ठिकाणी देखील महिलांची उपस्थिती फार मोठ्या प्रमाणात आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही सर्व ठिकाणी आवाहन केलेलं होतं की जे राणे साहेबांवर प्रेम करणारे, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे त्यांनी सर्वांनी इथे हजर राहावं. आज या ठिकाणी संपूर्ण वातावरण हे भाजपमय झालेलं आहे. खरोखरच या अगोदर ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेले होते त्यांची उपस्थिती आपण बघितली आणि त्याची आजची तुलना केलात तर या ठिकाणी जनसागर लोटला असंच म्हणावं लागेल.
विशेषतः कुडाळ मालवण मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये कितीचं मताधिक्य राणे साहेबांना मिळेल?
सन्माननीय निलेशजी राणे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन ते अडीच वर्षात आपण या कुडाळ आणि मालवण विधानसभा मतदारसंघात अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम सुरू आहे, पक्षाचं काम सुरू आहे, पक्षाची बांधणी सुरू आहे. आणि मला असा निश्चित अपेक्षा आहे माझी की यावेळेला या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातून सन्माननीय राणे साहेबांना किमान चाळीस ते पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य मिळणार.
एक मोठी गोष्ट इथं सांगितलेली आहे रणजित देसाई यांनी की जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजारांचं लीड जे असतील ते कुडाळ आणि मालवण ह्या विधानसभा मतदारसंघातून, जेथे सध्या उबाठाचे वैभव नाईक हे आमदार आहेत आणि तिथूनच चाळीस हजारचं लीड जे असेल ते राणे साहेबांना मिळणार असा विश्वास जो आहे तो रणजित देसाईंनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.